नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील शेतकऱ्याची फसवणूक, 4 तोळे सोन्याच्या अंगठ्यांची चोरी, पोलीस असल्याचं सांगून मोटरसायकल थांबवली, आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याची मागणी.
कुर्डुवाडी बार्शी रोडवर बायपासला लोंढेच्या दवाखान्यासमोर पोलिसाची बतावणी करून गाडी माझी साईडला घ्यायला लावली.
किती लोक होती?
दोन लोक होती.
काय सांगितलं तुम्हाला?
मी पोलीस ही गाडी बाजूला घ्या, लायसन्स दाखवा.
या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड. आता बातमी विस्ताराने. पोलीस असल्याचं सांगून परंडा तालुक्यातील शेतकऱ्याची कुर्डवाडी येथे वर्दळीच्या ठिकाणी भर दिवसा लूट केली आहे. सोन्याच्या 4 अंगठ्या किंमत 2,40,000 किमतीचे सोने चोरी करून भामटे पसार झाले. या प्रकरणी कुर्डवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की परंडा तालुक्यातील नालगाव येथील शेतकरी कैलास भीमराव करळे हे बाजार आणण्यासाठी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी कुर्डवाडी येथे गेले होते. गावाकडे परत जात असताना कुर्डवाडी बायपास रोडवर लोंढे हॉस्पिटलजवळ मोटरसायकलवरून आलेल्या 2 अनोळखी व्यक्तीने करळे यांचे मोटरसायकल थांबवून आम्ही पोलीस आहोत, साहेबाकडे जायचे आहे असं सांगून हातातील अंगठ्या काढून रुमालमध्ये ठेवा असं सांगितलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे करळे यांनी अंगठ्या काढून रुमालमध्ये ठेवल्या. यातील आरोपी भामट्यांनी नजर चुकवून अंगठ्या काढून घेतल्या व रुमाल करळे यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीत ठेवला व तुम्ही पुढे चला आम्ही येतो असं सांगून फरार झाले. करळे यांच्या फिर्यादीवरून कुर्डवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
कैलास भीमराव करळे, राहणार नालगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय घटना घडली होती तुमच्यासोबत?
<clears throat> कुर्डवाडीला बाजारला जात असताना बाजार करून माळवं घेऊन परत येत असताना कुर्डवाडी बार्शी रोडवर बायपासला लोंढेच्या दवाखान्यासमोर पोलिसाची बतावणी करून गाडी माझी साईडला घ्यायला लावली.
किती लोक होती?
दोन लोक होती.
काय सांगितलं तुम्हाला?
मी पोलीस ही गाडी बाजूला घ्या, लायसन्स दाखवा. मी थांबलो गेलो. थांबून त्यांनी माझं सामान, खिशातलं सामान, मोबाईल, डायरी, वही, पेन सगळं माझ्या गमजा काढायला लावला, त्यात टाकायला लावलं आणि बरोबर हात चालायचे ना.
काय काय होतं तुमच्याकडं?
माझ्याकडे डायरी, वही, पेन आणि अंगठ्या चार चार तोळ्याच्या चार अंगठ्या.
अंगठ्या खिशात होत्या का हातात होत्या?
हातात होत्या.
4 अंगठ्या होत्या, एक एक तोळ्याच्या.
काढायला सांगितलं तुम्हाला आणि काय केलं?
काढायला सांगितलं. काढायला सांगून म्हणले डायरी ह्याच्यात टाका, हातरुमालमध्ये टाका, बांधा आणि आम्ही तिकीट टाकतो, आपल्याला साहेबाकडे जायचं आहे, पुढं पुढं गाडी आहे साहेबाची पोलीसची.
हां.
असं केलं आणि हात चालाकीनं बरोबर अंगठे हाणले.
मला किती वाजले होते?
5:30 ते 5:45च्या दरम्यान घटना घडली.
5 ते 6च्या टायमाला.
हो.
म्हणजे उजेड होता, अंधार नव्हता जास्त.
हां, अंधार नव्हता.
तुम्ही तक्रार दाखल केली का?
केले ना.
कुठं दाखल केली?
कुर्डवाडी police station.
दाखल केली.
हो.
तुमची तक्रार सांगितली तशी दाखल करून घेतली.
घेतले.
काय म्हणले पोलीस अधिकारी?
पोलीस अधिकाऱ्यांचं चालू आहे उत्तर, उडवाउडवीची उत्तरं देते ती. तपास चालू आहे, बघतोय, कॅमेरे चालू आहे, CCTV footage check करतोय, ओळखू येणार ती.
CCTV footage check केलं का त्या भागातले काय?
हो, केले.
केलेत.
हो.
किती दिवस झाले या घटनेला?
2 तारीख, आज म्हणजे 8 दिवस झाले आज.
8 दिवस झाला. काय तपास लागला का?
हो.
काय साहेबाला कॉन्टॅक्ट केला का तुम्ही?
हो, केला आहे ना.
काय म्हणले?
साहेब म्हणले तपास चालू आहे, कॅमेरे तपासाय चालू आहे, एवढंच बोलतो ते.
म्हणजे आरोपीचा तपास लागला नाही अजून.
हो, नाही ना.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी एकच मागणी आहे की मी पोलीस स्टेशनला केस दाखल केलेले, त्याची पोलिसांनी सखोल तपास करून आरोपीला अटक करून माझे 4 तोळ्याचे 4 अंगठे गेलेले मिळवून द्यावे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.